भरधाव कंटेनरने पाठीमागून दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवारी दिनांक तेवीस सायंकाळी साडेचारच्या दरम्यान मोहोळ तालुक्यातील चिखली गावच्या हद्दीत घडली. अब्बास गुलाब मणियार वय अठ्ठावन्न, राहणार काळेवाडी असे अपघातातील मृत दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी कंटेनर चालक पहाडसिंग सोहन सिंग, राहणार मियापूर, जिल्हा बिकानेर, राजस्थान याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, मोहोळ तालुक्यातील काळेवाडी येथील अब्बास मणियार हे सोमवारी दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी जे नव्वद त्रेचाळीस या दुचाकीवरून चिखली गावाकडून मोहोळकडे निघाले होते. या दरम्यान पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात रस्त्यावर आपटून मणियार गंभीर जखमी झाले. त्यांना खासगी वाहनाने तातडीने उपचारासाठी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वी डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी कंटेनर चालकावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.